मोठा गाजावाजा करून अमरावती विमानतळावरून अमरावती ते मुंबई विमानसेवा सुरू झाली होती. मात्र अमरावती ते मुंबई तसेच हैदराबाद एअर अलायन्सची विमानसेवा तांत्रिक कारणामुळे 21 ऑगस्टपासून ठप्प झाली आहे. ऑपरेशन इश्यू या कारणाखाली सेवा थांबवण्यात आली असली तरी मोठा तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती पुढे आली आहे. एअर अलायन्सच्या 72 ATR विमानाची युद्धस्तरावर दुरुस्ती सुरू असून 1 किंवा 15 सप्टेंबरपासून सेवा पुन्हा सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेस खासदार बळवंत वानखडे यांनी मात्र यावर टीका करत लवकर केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत विमानसेवा लवकर सुरू करण्याची मागणी केली, तर लवकरच विमानसेवा सुरळीत होईल असं आश्वासन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं.
अमरावती विमानतळाचं खूप मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालं, परंतु तेव्हापासूनच विमानसेवा ही सातत्यानं खंडित होत आहे आणि आजतागायत ती खंडितच होत आली. आता तर पूर्ण आठवडाभर हे विमान इथून उड्डाण झालं नाही, म्हणून संबंधित मग विमान प्राधिकरण असेल किंवा अलायन्स एअरलाईन असेल यांच्यासोबत मी पुन्हा पुन्हा चर्चा केली. कालसुद्धा बोललो आणि त्यांनी आश्वासित केलं की 1 तारखेपासून विमानसेवा ही सुरळीत होईल. मी या निमित्तानं मंत्री महोदयांना सुद्धा मागं पत्र दिला, पुन्हा भेटणार आहोत की अलायन्स ही एअरलाईन्ससोबतच वेगवेगळ्या कंपन्यांसोबत टायअप करून ही जी काही अमरावती विमानसेवा आहे ती अमरावती विमानसेवा सुरळीत करण्याच्या संदर्भात मी पुन्हा विनंती करेल. आणि जे काही अमरावतीकरांना आता त्रास होतो अनियमिततेचा, तो त्रास येणाऱ्या काळात कसा कमी होईल याचा प्रयत्न करेल.
VGF द्यावी लागतं जोपर्यंत त्याला, जसं मुंबई सोलापूरला काही सरकारने पैसे टाकले तेव्हा ते विमान वाहतूक चालू आहे. जे बंद पडले ते काय व्हायबिलिटी नाही आहे, म्हणून जर ग्रँट दिली, व्हायबिलिटी ग्रँट, तर ते चालू होऊ शकतात. म्हणून तीन त्या ठिकाणी जे महत्त्वाचे रूट आहे जे मी आता सांगितले ते रूट जर चालू करायचे असतील तर गव्हर्नमेंटला पैसा टाकावा लागेल विमानाच्या मागे, तिकीटच्या मागे. म्हणजे लोकांना एवढी तिकीट घेणं काही तेवढा प्रवासी नाही.
तेवढे प्लेनच अवेलेबल नाही ज्या कंपनीला, अलायन्सला दिल्या.
नाही, काही हे जे ATR plain वगैरे ते अवेलेबल होतात, सोलापूरला अवेलेबल झाले तर आपण प्रयत्न इथे चर्चा करण्यापेक्षा प्रस्ताव तयार केला आज जर झालं तर चांगलंच आहे. त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय म्हणूनच तयार केला आहे.
त्या प्लेनचे टायमिंग जे आहे, वेळ जो आहे तो लोकांना.